नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलला, जे की आपण मृग आणि आंब्या बाराबद्दल माहिती देत असतो शेतकऱ्यांना. ते बघा, तुम्हाला इथे आंबे बार जाणवत असेल. झाडं खूप उंच उंच आहे, म्हणजे जुना बाग आहे. आणि याच्यामध्ये आपण 11 डिसेंबरला पाणी फोडलेला हा बाग आहे. जे आपण मागचे 2-3 व्हिडिओ बघितले त्याच्यामध्ये आपण बघितलं की 1 डिसेंबरला आपण पाणी फोडलं होतं. आता याच्यामध्ये बघा, आता तुम्हाला माल लक्षात येणार नाही, गोटी मोठी झाली आहे, त्याच्यामुळे आता तर फळाची साईज आपल्याला वर उंच पण आहे, परत हिरव्या पालामध्ये ती प्रॉपर लक्षात येत नाही. आता हे जे गवत आहे, आता हे ग्रास कटरने कट करून घेणार आहे आपण. ग्रास कटरने कट केलं तर फायदा काय होतो की याला आता ट्रॅक्टर तर मोठा चालत नाही, रोटा मारणं योग्य आहे, पण तरी त्याच्यापेक्षा ग्रास कटर असेल, ग्रास कटरने कट करायचं. अजून थोडी मोठी गाठ झाली की मग रोटा मारायचा, अशा प्रकारे. आणि याच्यामध्ये भरपूर असा माल लागला आहे, म्हणजे ओव्हरलोड लागला होता, याच्यात ओव्हरलोड माल लागला होता. हे बघा, इथे तुम्हाला वर फळं दिसेल आणि असं प्रत्येक ठिकाणी असे फळं भरपूर भरपूर लागलेले आहे. आणि 3 टप्प्यात बाग फुटलेला आहे. ही साईज पण इथे आहे, ह्याच्यापेक्षा लहान पण आहे, ह्याच्यापेक्षा मोठी पण आहे थोडी. आणि जे आपण मागील व्हिडिओमध्ये काय बघितल्या, आता हे बघा, तुम्हाला बघायला मिळेल इथे, हे बघा अशी साईज. तर हे असं वाटते आपल्याला की हिरो पालाचा माल दिसत नाही, पण तो माल खूप घेरदार झाड असल्यामुळं जवळपास 15 फुटाचा घेर, हाईट 15 फुटाची, त्यामुळे इथे तो माल लक्षात येत नाही, पण बाग हा भरपूर फुटलेला आहे. हे बघा, आता काही काही फांद्यांना लगेच जाणवते खाली. अशा प्रकारे पातळ पातळ माल आहे. हाच माल मोठी साईज झाली की ओव्हरलोड होऊन जातो अशा प्रकारे. आणि जे आपलं बोलणं नेहमी चाललं आहे, अर्ली आंबेबार फोडा, अर्ली आंबेबार फोडा, तर अर्ली आंबेबार फोडण्याचा फायदा बघा काय होतो की आता हे सेट झालं आहे, इथून पुढं टेम्परेचर सहन करण्याची जी ताकद वाढून जाते. आणि आत्ता जे फुलं फुटते, फुलं येऊ राहिले, जस्ट सेटिंग झाले, त्याला उन्हाळ्यात टिकवणं हे खूप कठीण जातं. आणि त्याच्यानंतर त्याचा पाण्याचं मॅनेजमेंट लावण्यासाठी पण अडचणच जाते. आता याला भरपूर पाणी भेटून चांगली साईज झालेली. आता इथून पुढं अजून एक महिनाभर काही एवढं टेम्परेचर राहत नाही, राहते पण पाणी पण पुरते शेतकऱ्यांना. नंतर एप्रिल महिन्यात पाणी पण कमी झाल्यावर साईज मोठी झालेली असते, त्याच्यामुळं इतका काही त्या फळावर इफेक्ट होत नाही.
तर खताचा डोस मागील व्हिडिओमध्ये सांगितला तसा सेम याला आपण सेम डोस भरलेला आहे. त्याच्यानंतर फवारणीचं पण सेमच आहे, फक्त प्लस मायनसमध्ये वॉटर सोल्युबल आपण प्लस मायनस केलेलं आहे इथे. तर ते प्रत्येक झाडाच्या स्ट्रक्चरनुसार करावं लागते. बाकी तो बाग जो मी पाहिला त्याच्यामध्ये हिरवा पाला भरपूर आहे, याच्यामध्ये तेवढा पाला नाही आहे. अशा प्रकारे हा बाग आहे. आणि हा बाग आपण अर्ली कसा धरला तर पाऊस सगळ्यात मोठं त्याच्यामध्ये कारण आहे. जर पाऊस हा दिवाळीनंतर बंद झाला, दिवाळीनंतर आलाच नाही, दिवाळीच्या आधी जो आला तो आला, त्याच्यानंतर ताण प्रॉपर बसायला पाहिजे. आणि ताण जर प्रॉपर बसला तर पाणी किती द्यायचं हे आपल्या हातात आहे आणि मोजकं मापात पाणी देऊन त्याला आपण बाग फोडू शकतो 100% अर्ली. आपण यावर्षी काही विदर्भातील शेतकऱ्यांना पण फोनवर किंवा जाऊन स्वतः बागेत जाऊन 1 डिसेंबर 10 डिसेंबरला पाणी फोडण्याचा सल्ला दिला होता. त्यांनी तो फोडला पण आणि त्याचा फायदा त्यांना चांगला दिसतो आहे. म्हणजे आता जे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये फळं दाखवले अशा प्रकारचे 6 ते 7 बागा माझ्याकडच्याच विदर्भात पण फुटलेले आहे. आणि 1 जानेवारीनंतर 15 जानेवारी 20 जानेवारीला बाग पाणी फोडलेले पण बरेच लोक आहे, पण ते लेट जाणार आहे. अशा प्रकारे इथे बाग फुटलेला आहे. ह्या बागेचे बाकी नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही फॉलो करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला ह्या बागेची पूर्ण ट्रीटमेंट माहिती पडेल. धन्यवाद.